एक मोठी बातमी आपल्या समोर येते. अडव्होकेट असीम सरोदेंची सनद रद्द, बार कौन्सिलचा मोठा निर्णय. पुण्यातील सुप्रसिद्ध विधिज्ञ अडव्होकेट असीम सरोदे यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने सोमवारी हा निर्णय घेतला आहे. अडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने हे निर्देश दिले आहेत. असीम सरोदे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. त्यामुळे असीम सरोदे यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. असीम सरोदे हे सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुरू असलेल्या सुनावणीत सहभागी असणाऱ्या वकिलांपैकी एक आहेत. मात्र आता त्यांची सनद रद्द झाल्याने त्यांना न्यायालयात युक्तिवाद करता येणार नाही. याबाबत अडव्होकेट असीम सरोदे यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. माजी अडव्होकेट असीम सरोदेंनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात काही वादग्रस्त वक्तव्ये केली होती. त्यांच्या वक्तव्यांमुळे न्यायव्यवस्थेचा अपमान झाला आणि न्यायालयाविषयी अविश्वास निर्माण झाल्याची तक्रार एका तक्रारदाराने केली होती. असीम सरोदेंचे वक्तव्य अशोभनीय, गैरजबाबदार आणि बदनामीकारक असल्याचं नमूद करून बार कौन्सिलकडे याबाबत तक्रार दाखल करण्यात आलेली होती. तक्रारदाराने 19 मार्च 2024 रोजी सरोदेंना लेखी माफी मागण्याची संधी दिली, पण त्यांनी ती नाकारली. त्यामुळे आता तीच वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी त्यांची रद्द करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.